नमस्कार सर्वांना सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक बघा जुनी गोणी आणि एक जुनी साडीचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या ठिकाणी बघा एक गोणी घेतलेल्या आहेत मी व्यवस्थित अशी सारखी कट करून घेतली ओपन करून घ्यायची आपल्याला बघा मी अशी ओपन करून घेतली गोणी साईडचे कड आहे ते कट करून टाकले या पद्धतीने या ठिकाणी थोडीशी ओली चालू होती कोणी म्हणून पुसून घेतली मी आता या ठिकाणी आपण बघा एक पीस कट करायचा आहे गोणीचा तुम्हाला माप दाखवते मी या असं घ्यायचं आहे पंचवीस इंच आपल्याला बघा असं पंचवीस इंच घ्यायचं आहे आणि रुंदीरा सुद्धा पंचवीस इंच घ्यायचं आहे या पद्धतीने बघा पूर्ण पंचवीस इंच घेतलेला आहे असं एक पीस आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आपण व्यवस्थित आखून घेऊ म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं होतं या पद्धतीने मी बघा असं एक चौकन कट करून घेतलेलं आहे पंचवीस इंचाचा लांबी पण पंचवीस आहे आणि रुंदी पण पंचवीस आहे या पद्धतीने तिथं एक पीस आपला कट झाला आहे आता याच साईडचा आपल्याला काय करायचं आहे आतून आणि बाहेरून एक साडीचा अस्तर आहे म्हणजे ती कट करून घ्यायचं आहे म्हणजे बारच्या साईडलासुद्धा आपणही साडीच लावणार आहे आणि आजच्या साईडनी साडीत लावणार आहे ला म्हणून डबल फोल्ड कापड घ्यायचं आपल्याला आतमध्ये अशी गोळी ठेवायची वरून असं कवर टाकून घ्यायचा पूर्ण साडीचाच आणि पूर्ण आपल्याला कडेने शिलाई मारून घ्यायचा आहे आडव्या आणि उभ्या आपल्याला जमन तशा पिनअप करायची आणि शिलाई मारून घ्यायच्या व्यवस्थित थोडंसं सरकून घेते मी बघा व्यवस्थित खालीच आपलं नाही करून घ्यायचं सारखं करून घ्यायचं पिना वगैरे लावून घ्या म्हणजे गोळा वगैरे होणार नाही पूर्ण पिसात आपण रेडिंग करून घेऊ चला एकदम स्लोमध्ये सावकाश बाई सावकाश तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवला आहे या पद्धतीने ठेवून असे बघा आडव्या आणि उभ्या शिलाई आता आपण मारून घेऊ मी शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं मी शिलाई मारून घेतलेल्या आहेत आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे चारही पण साईडला बॉक्स रेडी करून घ्यायचे आहे या ठिकाणी आपण सात सात इंच जे असे बॉक्स तयार करून घेतलेले आहेत एकदम टाकापासून वस्तू तयार होते असं आखून घेतलं मी सात इंचा सा बॉक्स तयार केला आहे दुसऱ्या साईडला सुद्धा म्हणजे आता आपल्याला चारही पण साईडला कट करून घ्यायचं आहे याच असं ठेवायचं आणि कट करून घ्यायचं व्यवस्थित थोडंसं एक्स्ट्राचं कापड होतं ते अस्तरचं ते कट करून घेते मी बघा आता आपलं चौथा पण बॉक्स असा कट झाला आहे खूप सोपी पद्धत आहे नक्की ट्राय करून बघा खूप छान ऑर्गनायझर तयार होतं आता हे चौकून आपण कट केलेलं आहे ते आपण फेकून द्यायचे नाही ते तसेच ठेवायचे आहे याचं काय करायचं तुम्हाला नंतर दाखवते मी जॉईन करून घ्यायला लग्न नंतर हे त्याच्यामुळे हे फेकू नका हे तसे ठेवा आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे कुठल्या पण दोन साईड पकडायच्या बघा अशा या पद्धतीने शिलाई मारून घ्यायच्या आहे त्यांना बघा असे दोन फक्त दोनच पकडायचे दोन याला शिलाई मारून घ्यायची आहे आता या ठिकाणी बघा शिलाई मारून घेतलेल्या आहेत मी दोन्ही याला आता आपल्याला यासाठी ठेवायचा आहे आणि टेपने मोजून घ्यायचा आहे दीड इंचावरती आपल्याला निशाण लावायचं आहे सरळ असं खडून आखून घ्या सरळ असं दीड इंचावरती या, या पद्धतीने बघा तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये बघा असं आखून घ्यायचं आहे आपल्याला आणि जिथं आपण आता आखून घेतलं ना ती आपण पट्टी कट करून घ्यायची आहे व्यवस्थित सावकाशपणे पट्टी कट करून घ्यायची अशी व्यवस्थित सरळ अशी या ठिकाणी बघा पट्टी आता मी कट करून घेतलेल्या आहेत आता याला आपण बघा चेन लावणार आहेत पट्टी कट केली आहे त्याला चेन लावून घ्यायची चेन बघा अशी उलटी ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची आणि आजच्या साईडला फोल्ड करून एक दाब टिप देऊन घ्यायची आहे तर आता मी टिप देऊन घेते हे बघा या पद्धतीने चेन आपण लावून घेतलेले आहेत एक्स्ट्राची चेन आहे ते आता कट करून टाकणार आहेत मी आता जसं आपण कट केलं होतं ना पुन्हा तसे आपण जोडून घ्यायचं आहे बघ या पद्धतीने पुन्हा जॉईंट करून घ्यायचं आपल्याला असं जसं आपण कट केलं तर ना सेम तसं जोडून घ्यायचं तर पण जोडून पण दाखवते जर आपण ही पट्टी जर कट नसती केली तर आपण चेन लावायला खूप आवघड होतं म्हणून अशी पट्टी कट करून चेन जोडून घेतली मी कारण चौकनला असं राऊंड याला चेन बसायला अवघड जातं ही पद्धत एकदम सोपी आहे आता याच्यावर आपण एक दाबटीप देऊन घेऊ आता बघा ही पार्ट आहेत नापूजे ओपन सोडलेले दोन पार्ट होते ते आता जॉईंट करून घ्यायचे बघा असं याला पकडून ना आता इथं बघा शिलाई मारून घेतलेली आहे इथं तुम्ही पायपिंग वगैरे करून घ्या कारण दोरे वगैरे त्याम निघत त्यामध्ये चांगला दिसत नाही व्हिडिओ खूप मोठा होता त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही मी दोन्ही पण साईडला तर आपण शिलाई मारून घेऊ अशा व्यवस्थित या ठिकाणी बघा आता आपल्या शिलाई मारून झालेल्या आहेत असं चौकोन बघा आता आपला तयार झाला आहे असं चेन लावून ना व्यवस्थित असा चौकोन तयार झाला बघा छान असा आता इथं पाठीमागचं बाग मोजून घ्यायचा आहे किती भरतो तो इथं बघा असं पकडायचं आहे इथं बघा अकरा इंच भरलेलं आहे आता जे आपलं का बघा चौकोन होते उरलेले ते आपण अगोदर एकाला एक, एक जॉईंट करून घेऊ व्यवस्थित असे कारण दुसरं कापड वगैरे वापरायची काहीच गरज नाही आहे फक्त थोडेफार जॉईंट येतील त्याला तर जॉईंट करून घेतले बघा मी बघा असं अकरा इंच असं सुद्धा आपण साडे अकरा इंच बघा अकरा साडे अकरा इंच जर असं आपल्याला एक चौकोन कट करून घ्यायचं आहे अर्धा इंच शिलाईसाठी धरलं मी यापर्धणी आपण एक चौकोन कट करून घ्यायचं आहे या ठिकाणी बघा व्यवस्थित आपण थोडेसे कडेने पार्ट असे ओपन झालेले आहेत ना साडीचे म्हणून थोडेसे शिलाई मारून घेऊ व्यवस्थित चारी पण साईडला या ठिकाणी बघा आता शिलाई मारून झालेल्या आहे आता हा बॉक्स घ्यायचा आहे हे बघा असं उलट ठेवलं आहे पाठीमागचा भाग आहे तिथं आपण जॉईंट करून घ्यायचा आहे जिथं चेन नाही आहे बघा पाठीमागचा तिथं व्यवस्थित सरळ असा जॉईंट करून घ्यायचा एका बाजूने नंतर आपण चेन बघा पूर्ण अशी तिन्ही साईडला चेन अटॅच करून घ्यायची आहे एका साईडला आपली चेन नाही आहे आणि तीन साईडला चेन येते बघा बघ या पद्धतीने चेन आपण जॉ जॉईंट करून घेऊ सम तुम्हाला कापड वगैरे थोडंसं जास्त जर वाटलं तर तुम्ही थोडं साईटने कट करू शकत्या नंतर या ठिकाणी बघा चेन जॉईंट झाली आहे आपली ओपन करून घेऊ आपण आता चेन लायला आहेत ना आपण तिथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे त्याच्यामुळे आधी ओपन करून घेते आणि मग दाबटीप देऊन घेते बघा या पद्धतीने आता इथे ओपन करून घेतले आहे असं आजच्या साईडने फोल्ड करायचं आता इथे बघू शकते मी दाबटीप देऊन घेत आहे आणि साईडला थोडेसे कोणी बघा असे दिसतच आहे ते आपण कट करून टाकू किंवा आजच्या साईडने दाबटीप देऊन फोल्ड करून घेऊ फोल्ड केलं तरी चालेल कट देऊन घेतलं तरी चालण दोरा संपला होता या ठिकाणी या ठिकाणी बघ दाब टीक देऊन झाले आहेत आता आवर आपण सुईचं करून घेऊ तर तुम्ही हे करून घेऊ शकता पायपिंग वगैरे या ठिकाणी तुम्ही साड्या वगैरे बेडशीट वगैरे याच्यामध्ये ठेवू शकता आराम की साथमध्ये मध्ये सहा सात साड्या मागतील इतकं मोठं ऑर्कन तयार झालं आपल्या ज्या ही साड्या असतात ना त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो या ठिकाणी रन मग थोडस झालं तर चायन ओपन झाली बघ थोडस दाबून घ्यायला लागून पकडणे ते बघा व्यवस्थित करून घेतलेला आहेत मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडतो लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर कोण नवीन असेल तर अशीच नवीनवीन व्हिडिओ बघणार देवा किती सुंदर असं आपल्या तर तयार झाला आहेत घरच्या घरी एकदम टाकाऊ पासून टिकाऊ चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा हां तिथं साईडला तुम्ही हँडल वगैरे पण बनवू शकता याला बघा धन्यवाद